नमस्कार. निळवंडे धरण लाभ क्षेत्रातील शेतकरी बंधूंनो आणि या परिसरातील या गरीब जिरायत शेतकरी मित्रांनो, आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री हे पाटकरी कधीपासून झाले? 10 ऑगस्ट रोजी ते पाणी सोडायला मोठा गाजावाजा करून निळवंडे धरणावर गेले आणि निळवंड्याच्या कालव्यांना पाणी सोडण्याचा मोठा इव्हेंट त्या ठिकाणी त्यांनी साजरा केला. 130 क्युसेक्सने उजव्या कालव्याला निळवंड्याच्या पाणी सोडलं, शेतकरी आनंदले. हा तर खरा दुष्काळच आहे. थोडाफार झिमझिम पावसावर असणारी शेती आता ह्या पाण्याने चांगली फुलल आणि खरीपाचं उत्पन्न या शेतकऱ्यांना मिळेल, मोठी आशा निर्माण झाली होती. परंतु परिणाम असा झाला, या इव्हेंटमुळं, या गाजावाजामुळं मराठवाड्यातील धानोरकर नावाची व्यक्ती जागी झाली आणि त्यांनी याचिका दाखल केली. जायकवाडी 65% भरल्याशिवाय हे पाणी वळवता येत नाही, हे आमच्या पालकमंत्र्यांना माहीत असून देखील सुद्धा त्यांनी हा इव्हेंट कशासाठी केला? त्यांनी फक्त अधिकाऱ्यांना सांगून हे पाणी सोडता आलं असतं आणि या लाभधारक शेतकऱ्यांना या 15 ऑगस्टपर्यंत त्यांची तळे भरून मिळाली असती. परंतु त्या धानोरकरच्या याचिकेमुळे या निळवंड्याचे कालवे पुन्हा बंद पडले आणि पाणीसुद्धा लाभ या शेतकऱ्यांना झाला नाही. मग आमचं असं म्हणणं आहे लाभधारक शेतकऱ्यांचं, हे असं का करावं? मग हे धानोरकर यांनीच मॅनेज केलेले आहेत का? इतका गाजावाजा करण्याची वेळ का यावी यांच्यावर? पंतप्रधानाच्या हस्ते पाणी सोडलेलं होतं, त्यावेळेला पालकमंत्री हजर होते आणि मग प्रत्येक वेळेला हे पाणी सोडायला जाणार असे किती वर्ष चालणार? हे पाटकरी झाले काय? पालकमंत्र्याची रिव्हर्शन झालं काय? म्हणून आम्हाला खेद वाटतो आणि आमच्या या जिरायत भागाला पाण्यापासून वंचित ठेवलं हे आम्हाला दुःख आहे. येत्या 15 ऑगस्टपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर यांनी पाणी सोडलं नाही, आमची तळी भरून दिली नाही, तर मात्र लाभधारक शेतकरी आणि निळवंडे कृती समिती पद्मश्रीच्या पुतळ्यासमोर मोठं उपोषण करणार आहे, हे पालकमंत्र्यांनी लक्षात ठेवावं. आणि असे इव्हेंट्स कशासाठी करतात? मग जाणीवपूर्वक यांना जिरायत भागाला पाणी द्यायचं नाही का? आमच्या निमगाव जाळीची वितरिका जाणीवपूर्वक अपूर्ण ठेवून निमगाव जाळीचा खालचा भाग सादतपूर आणि गोगलगाव ह्या शेतकऱ्यांना अजूनही पाण्याचा लाभ झाला नाही. हा पाण्याचा लाभ होईल कधी? आमचे पालकमंत्री लक्ष देतील का? का जाणीवपूर्वक या जिरायत भागाला पाणी द्यायचंच नाही अशी त्यांची भावना आहे?
म्हणून आम्ही नक्कीच म्हणतो, हे पालकमंत्री आता पाटकरी झालेत हेच म्हणावं लागेल. हे जाणीवपूर्वक जिरायत भागाला पाणी मिळू नये म्हणून असं त्यांनी नियोजन केलं आहे काय? उन्हाळ्यामध्ये अकोल्यातील कालव्यांना अस्तरीकरण होऊ शकलं असतं. आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांना सूचना करायचो, परंतु अधिकारी सांगायचे आम्हाला पालकमंत्र्यांची सूचना आल्याशिवाय आम्ही करू शकत नाही. आणि निमित्त केलं की एक पावसाळा या भिंतीने खाल्ला पाहिजे आणि मग ह्या पाटाच्या भिंती एक पानकाळा खाण्याच्या निमित्तानं असं करून या उन्हाळ्यामध्ये अस्तरीकरण केलं नाही. पूर्ण दाबाने त्या अकोल्यातील पाटातून पाणी येत नाही, म्हणून हे अस्तरीकरण जाणीवपूर्वक त्यांनी मागं ठेवलं का? आता हे अस्तरीकरण लवकर झालं तर बरं आहे, नाही तर मोठं आंदोलन आम्ही हाती घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.